नमस्कार मैत्रिणींनो, Aartivlog मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की जुन्या ब्लाउज वरून मापे कशी घ्यायची. जुनं ब्लाउज असतात, कारण की शक्यतो काय होतं, कस्टमर आपल्याला मापाचे ब्लाउज देतात आणि ब्लाउज तेही बरेच दिवस वापरलेले असतात किंवा काय काहींचे जे ठेवणीतले असतात, तर ते ब्लाउज आहेत ते आपल्याला मापाला दिलेले असतात. तर ते माप कसं घ्यायचं आणि कसे ब्लाउजचं परफेक्ट माप आहे ते काढायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, घरामध्ये शिलाई करणाऱ्या ज्या महिला आहेत किंवा ज्या मैत्रिणी ताई आहेत, तर त्यांचा प्रॉब्लेम काय होतो की ब्लाऊज तर शिवायला येतात पण परफेक्ट माप आपल्याला घेता येत नाहीये. तर ते माप कसं घ्यायचं किंवा बारीक सारीक गोष्टी असतात, छोटे छोटे टिप्स असतात की ते आपल्याला लक्षात येत नाहीत, तर त्यासुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे की कशा पद्धतीनं ब्लाऊजचं परफेक्ट माप घेतलं की शिलाई पण अगदी छान येते ते. आणि माप घेताना शोल्डर उतरू नये यासाठी आपण काय काळजी घ्यायची, माप घेतानाच कशा पद्धतीनं माप घ्यायचं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. सगळ्या गोष्टींचा नक्कीच उपयोग होईल. तर चला आपण बघूयात ब्लाऊजची माप आहे ती कशी घ्यायची. माप घ्यायचं, मापासाठी जे आपल्याला लागणार आहे म्हणजे जेणेकरून ब्लाऊजची उंची, छाती, कमरघेर, मागचा गळा, पुढचा गळा, शोल्डर, बाही आणि दंडघेर ह्या सगळ्या आपल्या जे मापासाठी लागणारे जे शोल्डरची वगैरे माप आहे, छातीची माप आहेत, तर ती आपण आता बघणार आहोत. आणि ह्या पद्धतीने लिहून घ्यायचं वहीवरती, जेणेकरून आपल्याला जसं जसं आपण माप घेऊ तसं तसं ह्याच्या पुढे आपल्याला त्याचे नंबर आहेत, किती छातीचं माप आहे किंवा किती उंची आहे हे सगळं आपल्याला लिहिता येईल. तर चला आता ब्लाऊजवरती माप कसं घ्यायचं ते दाखवते तुम्हाला. वयस्कर आजी आहे तर त्यांचा ब्लाऊज आहे, तर ब्लाऊज अगदी जीर्ण झालेला आहे, शिलाई वगैरे बघाल तर अगदी जीर्ण झालेली आहे. तर ह्याची पहिले आपण बघणार आहोत उंची. ब्लाऊजची उंची आहे 14, ब्लाऊजची उंची आहे 14. तसंच लगेच मागचा गळा येतोय, मागचा गळा 8. ब्लाऊजची उंची आहे 14. शोल्डरला जी टीप मारलेली आहे, ही जी टीप दिसते ह्या टिपेवरती टेप धरायचा आहे आणि टिपेपासून खाली थोडंसं ताण देऊन ब्लाऊजची उंची येते. तर ब्लाऊजची उंची आहे 14 आणि मागचा गळा आहे 8. ब्लाऊजची उंची आहे 14 आणि मागचा गळा आहे 8. तर आता आपण बघणार आहे छातीचं माप आणि कमरेचं माप. तर ह्या ब्लाऊजला बघाल तर उलट्या हातावरती हुक आहेत, त्यामुळे हुक जे अडकवतो, जे आय असतात जे हुक अडकवायचे, ती पट्टी सोडायची आपल्याला आणि माप घ्यायचं. इथे काखेमध्ये जे मुंड्यामध्ये जे टीप मारलेली आहे तिथून माप घ्यायचंय, तिथून म्हणजे आईची पट्टी आहे तिथपर्यंत, म्हणजे ह्या छातीचं माप आहे 9.5 इंच. 9.5 इंच म्हणजे 9.5 गुणिले 4 म्हणजे किती येणार, 9 चौक 36 आणि वरचं अर्धा अर्धा इंच म्हणजे झालं 38 इंचाचं माप. 38 इंचाचं माप, छाती किती 38 इंच. आणि कमरेचं माप, कमरेचं माप पण सेम तसंच टाकायचंय. ही जी हुक अडकवतो ती पट्टी आहे ती सोडायची आणि माप घ्यायचं. 8.5 इंच, 8.5 इंच गुणिले 4, 8.5 गुणिले 4 म्हणजे 8 चौक 32 आणि वरचं अर्धा अर्धा इंच म्हणजे झालं 34 इंच. कमर घेर आहे 34 इंच. तर आता राहिलंय पुढचा गळा, पुढचा गळ्याचं माप. पुढच्या गळ्याचं माप पण शोल्डर पासून टेप धरायचा आहे, शोल्डर पासून टेप धरायचा आहे, शोल्डर पासून गळ्यापर्यंत. पुढचा गळा आहे 6, पुढचा गळा आहे 6. आता राहिली आहे शोल्डर, बाही आणि दंडघेर. आता शोल्डर किती आहे ते बघायचंय. शोल्डर आहे 2.75 इंच. 3 इंच जरी ठेवलं तरी चालण्यासारखं आहे, 2.5 इंच ठेवलं तरी चालण्यासारखं आहे, पण त्या वयस्कर असल्यामुळे मी 3 इंच ठेवते, कारण की 2.75 इंच आहे, मग 3 इंच ठेवते. तयार शोल्डर, तयार शोल्डर 3 इंच. ठीक आहे. आता बाही, बाहीचं माप 6 इंच, बाहीचं माप आहे 6 इंच. आणि दंडघेर. आता मी हे तुम्हाला सरळ बाजूनं माप दाखवलेत, उलटा ब्लाऊज करून. आता हा सरळ बाजूनं माप घेतलेत आपण, उलटा ब्लाऊज करून कशी माप घ्यायची ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी. हे आहे 5.75 इंच, 5.75 चा डबल 5.5, 5.5 11 म्हणजे 11.5 इंच, 11.5 इंच किती येणार 5.5 आणि हे वरचे पाव इंच म्हणजे किती झालं 5.5 आणि 5.5 11, 11 आणि हे वरचं पाव पाव म्हणजे अर्धा इंच, म्हणजे 11.5 इंचाची दंडघेर झाला. आता ह्याला मुंडा, मुंडा बघणार आहे आपण, फिटिंगसाठी लागतो हे, माप चेक करायचंय. ब्लाऊज बघताय तुम्ही, टिपा वगैरे भरपूर मारलेला आहे, जसं त्यांना फिटिंग होईल, लूज होईल तसं त्यांनी अंदाजे टिपा मारून घेतलेला आहे टेलरकडनं. त्यांनी जो आपल्याला मापाला दिलाय त्याच्यावरतीच आपण माप काढून ब्लाऊज शिवणार आहे.
8.5 इंच. मुंडा, मुंडा तिरका. हे कशासाठी घ्यायचंय? फिटिंगला आपल्याला बरं पडतंय म्हणून हे माप घ्यायचंय. फिटिंगसाठी हा फक्त मुंड्याचा जास्तीत जास्त याचा आपल्याला उपयोग होतोय. 8.5 इंच. तर हा आता आपण सरळ ब्लाऊज ठेवून माप घेतलेत. आता आपण ह्याचा ब्लाऊज आपण आता उलटा करायचा आहे आणि मग माप घ्यायचं आहे. तर आतमध्ये बघाल तर किती टिपा आणि अजिबात फिनिशिंग वगैरे अजिबात नाहीये ब्लाऊजला, तरी सुद्धा ब्लाऊज अगदी परफेक्ट बसेल आपल्याला असं शिवून द्यायचं आहे. आता आपण सुरुवात करायची आहे उंची. परत आहे हीच माप चेक करायची, अगदी आपण व्यवस्थित घेतलेत का ती. शोल्डर पासूनच माप घ्यायचंय. शोल्डर पासून पूर्ण उंची 14 इंच, 14 इंच उंची. मागचा गळा 8 इंच. शोल्डरचं माप आपण मगाशी घेतलेलंच आहे. 3 इंच आपण शोल्डर ठेवणारच आहे. तर शोल्डरचं माप तयार 3 आहे. आपण मगाशी सरळ बाजूने आपण माप घेतलेत. आता आपण उलटा ब्लाऊज करून माप घेतोय. हुक अडकवायची पट्टी आहे ती आपण सोडली होती. आता आपण हुक जी आहे ज्या बाजूला ज्या पट्टीला हुक लावलेली ती बाजू आपण घेतली होती, ती बाजू आपल्याला हुकाची पट्टी आहे ती आपण धरून मग माप घ्यायचंय. ही जी टीप मारलेली आहे मुंड्यामध्ये, जी टीप मारलेली आहे तिथून टेप घ्यायचा आहे आणि माप घ्यायचं आहे. म्हणजे झाले 9.5 इंच, 9.5चा चौथा भाग, 9.5 इंच, 9.5 गुणिले 4 म्हणजे झालं 38 इंच. 38 इंचाची छाती आपली. आणि कमरेचा भाग कमरेचा भाग आहे 8.5 इंच, 8.5 गुणिले 4 म्हणजे झाले 34 इंच. आता घ्यायचे बाही, बाही पण उलट्या बाजूनच घ्यायचे माप. 6 इंच, बाहीचं माप आहे 6 इंच. आणि दंडघेर दंडघेर आहे 5.75, म्हणजे 5.75चा 5.75 गुणिले 2 म्हणजे येणार 11.5 इंच. तर अशा पद्धतीने आपण ब्लाऊजची मापं घेतलेली आहेत. तर अशा पद्धतीने आपलं जुन्या ब्लाउज वरून माप परफेक्ट कशी घ्यायची हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची टिप्स राहिली आहे म्हणजे शोल्डर सगळ्यांचा प्रॉब्लेम येतो बऱ्यापैकी. तर ताई शोल्डर उतरते काय करायचं त्यासाठी एक छोटी टिप्स सांगा. तर टिप्स हीच आहे, ब्लाऊज शिवून होतो त्यावेळेला काय करायचं, शोल्डर जोडायच्या वेळेला अर्धा इंच आतून ही जी बाजू आहे, ही जी उलटी बाजू आपण केलेली आहे, तर ही जी आपण सरळ जी टिप मारलेली आहे, आता ह्या ब्लाऊजला बघताय तुम्ही सरळ टिप मारलेली आहे, तर तिथे काय करायचं, तिरकी टिप थोडीशी घ्यायची, तिरकी टिप मारून टिप मारायची. ठीक आहे, मी जरी आता तुमच्या लक्षात नाही आलं तरी मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते शोल्डर उतरते त्याच्यावर सोल्युशन काय किंवा त्याचा पर्याय म्हणून आपण काय करू शकतो, छोटे छोटे टिप्स आहेत. ब्लाऊज तर काय काय वेळेला पूर्ण शिवलेला असतो पण शोल्डर उतरते तर ती उतरू नये किंवा ब्लाऊज शिवून झाल्यानंतरही आपण त्याला काय करू शकतो, तर हे सुद्धा मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील आणि छोट्या छोट्या टिप्स आहेत शिलाईच्या बाबतीतल्या, नक्कीच त्याचा तुम्हाला उपयोग होईल. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.